हॅलो, नमस्कार. मी Dr Reshma Sawant, Wamanrao Oak blood bank Thana यामार्फत गंधार स्टुडिओमध्ये आज मला आहार विषयक महिलांना माहिती देण्यासाठी आमंत्रित करण्यात आलं, त्याबद्दल धन्यवाद. महिलांना आहार, आचार आणि विहार या तिन्ही गोष्टी आत्मसात करून शिकण्याची खूप गरज आहे. कारण कसं असतं ना की आपण जेवण बनवतो आणि त्याच्यामधून आपण किती अन्न घेतो किंवा ते कोणत्या वेळेला घेतो आणि किती त्याच्यातून आपल्याला न्यूट्रिएंट्स मिळतील ह्याचं एक तारतम्य आपल्या नेहमीच्या चार्टमध्ये असावं. डाएट म्हणजे असं काय फॅन्सी डाएट असू नये. आपला भारत देश हा आहार संस्कृतीमध्ये खूप समृद्ध आहे आणि आपल्याकडे बॅलन्स डाएट म्हणण्याची जी प्रथा आहे, म्हणजे आपल्याकडे आहारामध्ये प्रोटीन, विटॅमिन्स, मिनरल्स किंवा फॅट आणि जे काही आहेत प्रोबायोटिक, प्रीबायोटिक, जे आहाराची जी बॅलन्स डाएटची जी कल्पना, संकल्पना आहे, म्हणजे बॅलन्सच असावं, त्यामध्ये सगळ्या प्रकारचे न्यूट्रिएंट्स असावेत आपल्या जेवणामध्ये. तर हे आपला भारत देश खूप समृद्ध आहे. याच्यामध्ये एकच कुठला असा कंटेंट नाही की आज प्रोटीनच खाल्ले पाहिजेत, आज विटॅमिन्सच खाल्ले पाहिजेत. प्रत्येक गोष्ट आहारातली ही उपयोगात आली पाहिजे आणि सृष्टीमध्ये जे जे काही आहे ते ते सगळे आपल्याला आहारातून मिळतं. म्हणजे आपण पंचमहाभूताचं शरीर आहे, पंचमहाभूतातून आपला जन्म जरी झाला आहे, त्यामुळे ते प्रत्येक गोष्ट आपल्याला त्याच्यातून घ्यायची आहे आणि आपण शेवटी त्याच पंचमहाभूतात विलीन होणार आहोत. म्हणून दुनियामध्ये कुठलंही असं वाईट किंवा चांगलं असं नाही. आपण जे घेतो त्याचं किती प्रमाण आहे, ते कोणत्या वेळेला घेतो आणि त्याचा आपल्या शरीराला कितपत उपयोग आहे. आता रिव्हर्सल डायबिटीस, रिव्हर्सल थायरॉइड किंवा रिव्हर्सल हे जे प्रकार चालू आहेत याच्यामध्ये ते आधी होऊच न देणं, याला स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षण म्हणतात. म्हणून आहाराला आहार परब्रह्म अशी संज्ञा दिलेली आहे. आहार परब्रह्म आणि आहार से औषधी, म्हणजे आहाराचाच औषध म्हणून उपयोग करत गेलो आपण तर आपण कधीच आजारी पडणार नाही. आणि माझं तर असं मत आहे की मेडिसिन खाण्या, सध्या डेंग्यूची साथ आहे आणि या साथीमध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की आपल्याला प्लेटलेटचं प्रमाण खूप कमी व्हायला लागतं, कारण त्याच्यामध्ये फीवर आणि डासांच्या इन्फेक्शनमुळे होणारा आजार आहे. तर याच्यामध्ये 1 लाखपर्यंत प्लेटलेट असतील तर ठीक आहे, पण त्याच्या खाली गेले की मग रिलेटिव्ह आपल्याला असं हे करतात की मॅडम हे देऊ का खायला, किंवा त्यांनी प्लेटलेट्स वाढतील का, किंवा त्यांनी कमी होतील का.
कारण हे कसं झालंय ना की प्लेटलेट्स ह्या नॅचरली 24 आवर्समध्ये चेंजेस होत असतात. त्या कशाने खाण्याने वाढतील की नाही वाढतील हे डिपेंड्स असतं. तुमचे अँटीबायोटिक्स जर डेंग्यूच्या पेशंटला चालेल असेल तर ते वाढणार नाहीत. अँटीबायोटिक डेंग्यूच्या पेशंटला आपण शक्यतो देत नाही, फक्त आहारावर त्याचा कंट्रोल केला जातो आणि IV फ्लुइड्सवरती त्याचं मेंटेनन्स केला जातो. तर किवी किंवा ड्रॅगन हे फ्रूट आपल्याकडे नाहीत आणि आपल्याला त्याची सवय पण नाही. त्यापेक्षा आपल्या आहारामधले जे पेरू आहे, केळी आहे, नॅचरली जे ड्रायफ्रुट्स आहेत, आपल्यामध्ये खजूर आहे किंवा जे स्मूदी करून किंवा दूध, दुधाचे पदार्थ हाय प्रोटीन देऊन त्याच्यामध्ये डिटॉक्सिफिकेशन करून आणि अँटीऑक्सिडंट असा त्याचा उपयोग होऊ शकतो. म्हणजे नॅचरली बॉडी क्लीन होते. आजार कधी येतात तर जेव्हा तुमची बॉडी ॲसिडिक असते. चहा जास्त घेणं किंवा कॉफी जास्त पिणं किंवा बऱ्याच गोष्टी आपण आहारात असतात की त्याच्यामुळे आपले जे न्यूट्रिएंट्स आहेत ते पचत नाहीत, ॲब्झॉर्ब होत नाहीत. आता मोस्टली फिमेलमध्ये काय जाणवतं की आयर्न डेफिशियन्सी म्हणजे रक्त कमी असणं. तर रक्त कमी असण्याचं एकच कारण नाही की आयर्न डेफिशियन्सी आहे, त्याच्यामध्ये B12 आहे, B9 आहे, विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फोलेट आहे. हे सगळं कमी झाल्यामुळं आयर्न कमी होतं आणि तुमचं हिमोग्लोबिन कमी होतं. हिमोग्लोबिन जर कमी असेल तर मग तुम्हाला दमा लागणे, थकवा येणे, तुमची नॅचरल जी इरिटेबिलिटी आहे म्हणजे नॅचरल फ्रेश नाही वाटत आहे, केस गळतात, बऱ्याच गोष्टी असतात की त्याच्यामध्ये ॲनिमियाचं डिटेक्शन होतं. आणि मोस्टली काय झालं फिमेलमध्ये मेन्स्ट्रुएशन आहे, लॅक्टेशन पिरियड आहे, डिलिव्हरी पिरियड आणि आयर्न आपोआपच कमी होतं याच्यामुळे. तर आयर्न रक्तातून कमी होणं आणि ॲनिमिया डेव्हलप होणं ही सगळ्यात मोठी फिमेलमध्ये जाणवणारी न्यूट्रिशनल डेफिशियन्सी आहे. तर याच्यामध्ये सुरुवातीला आपण न्यूट्रिशनचा पचतात का नाही, आपल्या बॉडीमध्ये ते ॲब्झॉर्ब होतात की नाही ते पहिलं बघितलं पाहिजे. म्हणजे बॉडी ॲसिडिक असेल तर कुठलाही न्यूट्रिएंट पचणार नाही. तुम्ही कॅल्शियम घेत असाल आणि त्याच्याबरोबर अँटॅसिडच्या गोळ्या चालू असतील किंवा आयर्न घेत असाल आणि तुम्ही त्याच्याबरोबर पॅन डी व्हॉटेवर अँटॅसिडच्या गोळ्या घेत असेल ते पचणार नाही बॉडीमध्ये. तो डायजेशन घेण्यासाठी न्यूट्रियंट्स घेतोय पण ते बॉडीत आपल्या राहत नाहीत. तर ह्या 2-3 गोष्टी अशा लक्षात ठेवायच्या की आपण काही कुठलंही मेडिसिन किंवा सप्लिमेंटरी किंवा फूड घेतल्याच्या अगोदर आणि नंतर त्याच्यामध्ये अर्धा अर्धा तासाच्या अंतराने जे काय तुम्हाला चहा कॉफी जरी घ्यायचं असेल तर आफ्टर ऑर बिफोर घ्या, पण जेवल्यानंतर लगेच चहा घेऊ नका, जेवल्यानंतर लगेच कॉफी घेऊ नका. त्याच्यामुळे न्यूट्रिएंट्स तुमच्या बॉडीमध्ये डायजेस्ट होणार नाहीत आणि पचणार नाहीत. तर फिमेलसाठी मी एवढंच सांगेन की आपल्या आहाराची काळजी आपणच घ्यायची आहे. आणि सध्या काय झालं की आपण फॅन्सी आहाराकडे, डायटिंगकडे, वेट लॉसकडे आणि स्ट्रेसकडे, सगळ्या आजारांचा एकच बेसिक रिझन सापडेल की स्ट्रेस. स्ट्रेसमुळे काय होतं, थायरॉइड, PCOD, diabetes आणि निद्रानाश. निद्रानाश जर झाला तर नाही तो आजार तुम्हाला येणार आणि तुम्ही आजारातून लवकर बाहेर नाही पडणार. त्यामुळे माझी ही रिक्वेस्ट आहे की फिमेल्सना आजार येतात, पण त्या आजाराला तुम्ही कितपर्यंत फाईट करता, you are a fighter. तो आपल्यामध्ये ती टेंडन्सी असते की आजाराचा आपण खूप हे करतो की रिपोर्टचं ट्रीटमेंट केलं जातं, ह्याचे रिपोर्ट काय, त्याचे रिपोर्ट, पण आपल्या मानसिकतेचा रिपोर्टचं ट्रीटमेंट नाही केलं जात. म्हणजे काय करायचं असतं की तुम्हाला तो आजार झालाय, तुम्ही तुमच्या ब्रेनला कंटिन्युअस सांगत असतात मला हे झालंय, मला हे झालंय, आणि तसाच ब्रेन तुमचा मॅनिफेस्ट करतो की मला हे झालंय, मी याच्यातून बरा होणार नाही, आयदर it is cancer. मग असं होतं की बऱ्याच गोष्टी अशा येतात आयुष्यात की आजार आहे, मला हे आहे, मला फीवर, रोजच तुम्ही असं म्हणत बसला तर ती आपली बॉडी तशीच वर्क करायला लागते. सो सांगायचं बॉडीला की I am fighter, I am best म्हणून सांगायचं बॉडीला की मी याच्यातून बाहेर निघणार, कुठलाही आजार असू देतो. आणि तसं व्हायला जास्त वेळ लागत नाही. आता ब्लड डोनरला आम्ही बोलवलं ब्लड बँकेमध्ये, फर्स्ट टाइम डोनेट करत असतील तर ते घाबरलेले असतात, अरे तुला काय होणार नाही, तुलाच ॲश्युरन्स दिला की ते गप्प बसतात. आणि नंतर केल्यानंतर त्यांच्या मनात असतं की मॅडम मला तर उलटी येणार आहे की मला असं वाटतंय तसं. ते म्हणलं तुला फक्त वाटणं आणि असण्याच्यात खूप फरक आहे, आणि ते वाटणं म्हणजे होत नाही, ते माइंडला सांग, तू त्याला हे देत जा, अफर्मेशन दे की असं नाही होणार आहे आणि I am strong. एवढं जरी म्हणलं तर आपली माइंड स्ट्रॉंग असेल तर एव्हरीथिंग is strong. तर आहाराचं आणि डाएटचं असंच आहे की आहार आपल्याला पहिला प्रश्न स्त्रियांना पडलेला, रात्री काय जेवण बनवायचं, इथून सुरुवात होते. ते आहाराचं आणि तुमच्या विहाराची गोष्टच वेगळी आहे. पण याच्यामध्ये काय होतं, संध्याकाळचं जेवण नेहमी हलकं असावं आणि ते 7च्या आत असेल तर आणि खूप छान असतं. त्यामुळे सकाळचा नाश्ता स्किप करायचा नाही आहे, दुपारचं लंच नाही सोडायचं, पण प्रमाणाचं खूप हे आहे. आता IF म्हणजे इंटरमिटंट फास्टिंग पण आलेलं आहे, पण ते आपल्याकडे नाही. प्रत्येकाच्या वेळा आणि प्रत्येकाची प्रकृती, प्रत्येक गोष्टीला डिफरन्स आहे. त्यामुळे प्रत्येकानं आपापल्या पद्धतीने तो आहार करावा. आणि जे सृष्टीमध्ये आहे ते सगळं पोषक आहे, त्याचा तुम्ही किती प्रमाणात वापर करताय किंवा किती त्याच्यातून तुम्ही काय घेताय, तुम्हाला काय त्याच्यातून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला किती पचणार आहे, हे तुम्ही तुम्ही ठरवायचं असतं. कारण आपल्याकडे विषाची बर आहार मात्रा असते, औषधी मात्रा आहे, ते युरोकायनेज इंजेक्शन दिलं जातं याच्यामध्ये, त्याची पण ते पण हेच आहे ना, ते वेस्टपासूनच बनवलेलं. बऱ्याच गोष्टी आहेत की सापाचं इंजेक्शन द्यायचं तर अँटीस्नेक वेनम सिरम, म्हणजे प्रत्येक विषसुद्धा काही मात्रेत औषधी असतं. असं नाही की प्रत्येक गोष्ट म्हणजे जगातली कुठलीही गोष्ट आहे, नॅचरोपॅथी म्हणतात ना, सगळ्या नेचरचा उपयोग केला तर ह्या जन्मात आलोय, ह्या पृथ्वी तलावर आलोय तर मातीतूनच आले, मातीतली प्रत्येक गोष्ट तुमच्यासाठी चांगली आहे, पण त्याच्यावर केमिकल प्रोसेसिंग ते करून ते खराब केलेलं आहे. तर बऱ्याच गोष्टी आहेत, एक preparation, food preparation, food industry, food preparation हे खूप मोठी संस्था आहे. तर फूड सायन्स तर एकदम वास्ट आहे. त्यामुळे सगळ्यात ना मेडिकलला स्टुडंटला सुद्धा मी सांगते की फूड सायन्स अगोदर बघून या. फूड सायन्सवर तुमचं सगळं अवलंबून आहे. म्हणजे आहारच ते औषधी, आहारच तुमचं औषध आहे, तेच तुम्हाला बरं करणार आहे.
आणि बाकीचं कसं असतं की बाकीच्या गोष्टी तर असतात, आजार पडतो, पण ते आजारी पडूच न देण्यासाठी ऋतुचर्या, दिनचर्या ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता शरद ऋतू आला, या ऋतूमध्ये पित्ताचे आजार पुढच्या महिन्यात होणार आपल्याला, तर हा ऋतू पित्त प्रकोपाचा काल आहे. तर यामध्ये काय होतं, ब्लड काढलं ना तुमचं, रक्तमोक्षण केलं की ते पित्ताचे आजार कमी होतात. म्हणून शक्यतो शारदीय रक्तमोक्षण म्हणतात त्याला. ह्या दिवसात जर रक्तमोक्षण किंवा ब्लड लेटिंग केलं तर पुढच्या महिन्यात ऑक्टोबर हिट चालू होणार आहे, ते व्याधी होत नाहीत. प्रत्येक ऋतूमध्ये ऋतुचर्या सांगितली, असं कुठल्याही शास्त्रात सांगितलेलं नाही, ते आयुर्वेदामध्येच फक्त सांगितलेलं. म्हणून मी आयुर्वेद खूप मानते आणि तो आपला घरचा आहे. प्रत्येक गोष्ट आपली किचन म्हणजे आपली फार्मसी असली पाहिजे, तिथून सुरुवात होते. आणि आपण हे कोविडमध्ये बघितले की आपल्याला काढे किती उपयोगात होते, आपल्याला त्याच्या हर्बल टी कसा उपयोगाला आला, त्यांच्या आपण गार्गल्स करत होतो, आलं घ्या, लसूण घ्या, ह्या गोष्टी काय अशाच आलेल्या नाही, त्याच्या पाठीमागं सायन्स आहे. बीपीच्या पेशंटनी एक जरी गार्लिक ची पेटल खाल्ली डेली तर त्या बीपी 100% कमी होतो. फक्त त्याला ते खाण्याची एक वेगळी पद्धत, प्रत्येक गोष्टीची एक पद्धत आहे. म्हणून आपल्याकडे जे ब्रिटिश आले, आपल्याकडे स्पाइस घेऊन गेले, त्यांना ते हे झाले होते त्याच्यामुळे. आणि त्याच्यावर त्यांनी भरपूर केलं त्याच्यानंतर, आणि त्यांनी प्रक्रिया बघून त्याचा अभ्यास करून ते परत आपल्याला विकलं गेलं ते शास्त्र. त्याच्यावरतीच आपल्या सगळी केमिकल इंडस्ट्री उभी राहिली सर. तर असंही आपलं आयुर्वेद की आपलं आहारशास्त्र खूप छान आहे. लेडीजना पहिले समजलं पाहिजे, आपण आपल्या आहाराची काळजी आपण घेतली पाहिजे, शिळं अन्न नाही खाल्लं पाहिजे, एक्स्ट्रा बनवलंच नाही पाहिजे. भले ते राहिलं तर चालेल, your tummy is not a dustbin. So extra खाल्लेलं चालणारच नाही. आणि जेवताना आपल्या मनाची स्थिती काय, जेवताना फोन बघणं, TV बघणं, मित्रांशी बोलणं, त्यामुळे तुम्हाला जे पाचकरस येतात ते बॉडीत येत नाहीत. जेवताना प्रत्येक घास 32 वेळा चावला, त्याचं पाणी करूनच ते पोटात गेलं पाहिजे. सो that काय होईल की तुमचं जेवणच आहे ना ते पचन म्हणजे पोटाला जास्त त्रास होणार नाही आणि तुम्हाला खायला कमीत कमी अर्धा तास लागेल. पॉल मॅकलनी म्हणलेलं आहे की "I can make you thin." त्याच्या पुस्तकात असंच आहे की तो घास 32 वेळाच चावला पाहिजे. 32 दात आहेत म्हणून नाही, त्याचं पाणी होतं नंतर आणि तो असंच गेला पाहिजे. म्हणजे इथंच सगळं आपलं अर्धपचन इथेच झालेलं असतं. आपण खातो बघा किती फास्ट, 15 मिनिटं पण लागत नाहीत आपल्याला पूर्ण डिश संपला. एक भाकरी संपत नाही अर्ध्या तासामध्ये. त्याचे थोडे थोडे तुकडे करून खाल्ले, थोडे थोडे करून, आणि एक सात्विक पद्धतीनं खाल्लं तर आहार हे आपलं पूर्ण ब्रह्म आहे. पहिल्यांदा त्याला नमस्कार करून एक खाण्याची पण प्रथा आहे. खाली बसून खाल्लं तर तुम्ही खाली अन्न खूप कमी खाल्लं जातं. उभा राहून खाली वेस्टर्न स्टाईलने खाल्लं भरपूर, कारण स्टमक लॉंग राहतं, त्याच्यामुळे किती घालाल तेवढं जात राहतं. म्हणून त्या खाण्याच्या पद्धती कुठल्या वेळेला किती प्रमाणात, प्रत्येक आहारशास्त्र खूप डीप आहे सर. त्यामुळे एका सेशनमध्ये तर होणार नाही. नेक्स्ट सेशनसाठी मी तुम्हाला हे करते, रिक्वेस्ट करते की और एक सेशन ले लेंगे हम. Thank you.